जॅकेटवर मागणी आणि प्रश्नांची जंत्री, रोहित पवार यांच्या अनोख्या जॅकेटची अधिवेशनात चर्चा. नागपूर, अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. नागपूर येथे राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात विरोधक सत्ताधारी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. काही जण आपल्या मागण्या सरकारकडे करताना दिसत आहेत. अशातच आज शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या जॅकेटची जोरदार चर्चा विधानभवनात होताना दिसते. रोहित पवार यांनी एक जॅकेट घातलं असून त्यावर त्यांनी काही मागण्या लिहिल्या आहेत. नको पोकळ घोषणा, साठ हजार शिक्षक भरती करा, शिक्षण व कौशल्य विकास, समूह शाळा दत्तक शाळा म्हणजे सरकारचा पोकळ खेळ, गरीब विद्यार्थ्यांवर कशाला आणताय वाईट वेळ, अशा प्रकारे मागण्या आणि अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या त्यांनी जॅकेटवर लिहिल्याचे पाहायला मिळत आहे. यासह शिक्षक भरती ही लवकर व्हावी, साठ हजारपर्यंत पदभर करावे, प्राध्यापकांचे पदे रिक्त आहेत ते भरावे, अशा मागण्या रोहित पवार यांनी अधिवेशनात केल्या आहेत.
शिक्षक भरती ही लवकरात लवकर व्हावी आणि नुसतं नावापुरती वीस एक हजाराची न करता साठ हजार पद पदं ही शिक्षक भरतीची रिक्त आहेत, ती पूर्णपणे भरावीत. प्राध्यापक भरतीची पदंसुद्धा अनेक वर्षांपासून रिक्त आहेत, ती भरावीत. खरं तर केसरकर साहेबांनी गेल्या दोन अधिवेशनामध्ये फक्त शब्दच दिलेत, पण शब्दाशिवाय दुसरं काय मिळालेलं नाही. आणि त्याच्यात बोलत असताना मध्ये जर आपण बघितलं, कॉन्ट्रॅक्टवर काही लोकांना ह्यांनी घेतलं आहे, जे माजी शिक्षक आहेत, जे रिटायर झालेले आहेत. त्यामुळे ह्या सरकारचं खऱ्या अर्थाने काय चाललंय हेच कळत नाही. त्यामुळे उगाच वेळ न घालवता आता आचारसंहिता लोकसभेची लागू शकते, त्याच्या आधी साठ हजार शिक्षक भरतीच्या ॲड निघाल्या पाहिजे. त्याच्याचबरोबर जे काही पेंडिंग प्राध्यापक भरती तीसुद्धा व्हावी, यासाठी हे पत जे काही जॅकेट आहे ते घातलेलं आहे. त्याच्याचबरोबर समूह शाळा योजना ही आता स्थगित करावी, माघार घ्यावी आणि त्याच्याचबरोबर जे काही दत्तक पालक योजनेचं नवीन भूत या सरकारने आणलेलं आहे प्रायव्हेट लोकांना सहकार्य करण्यासाठी, ते सुद्धा मागे घ्यावं. हे सगळे मुद्दे आम्ही युवा संघर्ष यात्रेत घेतलेले होते आणि हे टी शर्टवर हे लिहिलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.